shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या गंजबाजार व सर्जेपुरातील रंगभवन सिद्धिबाग व्यापारी संकुलातील थकबाकीदार गाळेधारकांना जप्ती कारवाईच्या नोटिसा बजावल्यानंतर आता प्रोफेसर चौकात व्यापारी संकुलातील थकबाकीदार गाळेधारकांवरही महापालिकेने कारवाईचा बडगा उगारलाय. येथील गाळेधारकांकडे सत्तावीस पूर्णांक अठ्ठावीस लाख रुपयांची थकबाकी असून तत्काळ संपूर्ण थकबाकी न भरल्यास गाळे ताब्यात घेण्यात येतील अशा नोटिसा बत्तीस गाळेधारकांना बजावण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. कोतवाली पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार बुरडगाव रस्त्यावरील कृष्णा लॉजवर छापा टाकून तेथे चालू असलेला कुंटणखाना उघडकीस आणलाय. या कारवाईत तिघे जण ताब्यात घेतले असून एका महिलेची सुटका करण्यात आली आहे. रविवारी सायंकाळी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक कृष्णकुमार सेंदवाड, अंमलदार नीता आडसरे, विशाल दळवी, विनोद बोरगे, विक्रम वाघमारे, संकेत दिवर, सचिन लोळके, प्रतिभा नांगरे यांचे पथक तयार करण्यात आलंय. बातमीदाराच्या माहितीनुसार गणेश ससाने हा महिलांकडून देह व्यापार करून घेत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर छाप्याचे नियोजन करण्यात आले. तारकपूर रोडवर रविवारी रात्री रस्त्यावरील वादातून डॉक्टर जाहिद सईद शेख आणि त्यांचा मित्र जतीन जनक आहुजा यांच्यावर कुणाल नारंग, जयेश ललवानी, पारस ललवानी आणि त्यांच्या दोन अनोळखी साथीदारांनी लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी डॉक्टर शेख यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. राज्यातील शेती व्यापारी, कुरेशी समाज, जिल्ह्यातील पशुपालक यांच्यावर काही वरिष्ठ संघटनामार्फत होत असलेल्या अत्याचाराला कंटाळून व गोवंशीय हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्याकरिता शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाज, जिल्ह्यातील पशुपालन यांनी जनावरे खरेदी विक्रीचा बाजार बंद आंदोलन सुरू केलाय. वरिष्ठ संघटनेकडून होत असलेली जनावरांची जप्ती थांबवावी, खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी अहिल्यानगर जमियतुल कुरेशीचे अध्यक्ष वजीद अहमद आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून कायद्यात सुधारणा आणि गोरक्षकांच्या अत्याचारावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
बँकेच्या ग्राहकाकडून पैसे जमा करून ते बँकेत न भरता साडेपाच लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. हा प्रकार एप्रिल ते मे दोन हजार पंचवीस दरम्यान घडलाय. महेश लक्ष्मण माने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आनंद नानासाहेब साळवे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल झाला. ग्राहकांकडून पैसे जमा केले, परंतु ही रक्कम बँकेत न भरता आरोपीने पाच लाख शेहेचाळीस हजारांची फसवणूक करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.